मी त्यांना पैज हरली आणि ती मला पेस्ट्री देणार आहे. Hello guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. आज आहे दहीहंडी and I am very excited. माझी अंघोळ वगैरे झाले मस्त. दुपारनंतर मी जाईन हंडी बघायला. इथे जवळपास आमच्याकडे तीन तीन थराच्या असतात, पण दापोलीमध्ये असं लाख लाखा लाखात असते ना मम्मी, लाख. तिकडे मी संध्याकाळी जाईन बघायला. त्याच्यामध्ये मी थोडीफार आता कामं माझी जी काय असतील ती कामं करून घेते आणि नंतर दुपारनंतर जाते हंडी बघायला. Yes, I am done with my hair care routine. Me already नाश्ता तर केला आहे आणि नाश्ता करून मी आज अंघोळ केले. सो थोडीफार मम्मीला आता मदत करते. त्यानंतर माझं थोडंसं एक बँकचं काम आहे, ते करायला जाणार आहे मी. बघू, ॲक्च्युली ए टी एमचं पिन सेटल करायचं आहे. काय म्हणतात त्याला, ए टी एम काढलेलं आहे ऑलरेडी, फक्त ते ॲक्टिवेट करायचं आहे. आणि हा पाऊस पण बघ कसला आहे. कालपर्यंत इतकं कडकडीत ऊन होतं की आपण टॅन होऊ, आणि आता आज पाऊस आहे. गाईज, तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी मी ह्याच वेळेला दहीहंडीच्या दिवशी फर्स्ट टाइम कसा ब्लॉग करायचा आणि कसा कॅमेरा पकडायचा हे सगळं करत होते. शिवाय मी त्यांना पण बोललेले होते की म्हणजे आपण ना ब्लॉग वगैरे करायला पाहिजे, त्यासाठी प्रॅक्टिस पण केलेली होती मागच्या वर्षी, असं कॅमेरा पकडायचा, असं असे व्हिडिओ करायचे. दोघीजणी आम्ही गप्पा पण मारत होतो तुमच्यासोबत म्हणजे कॅमेरामध्ये, आणि पण मी काही केलं नाही. शेवटी फायनली ह्या वर्षी मी ब्लॉग करते. मग पुढच्या वर्षी काय करेन मी? मला एक वर्ष लागतंय कुठची पण गोष्ट असं ठरवून काहीतरी करायला एक वर्ष लागतंय. आता पुढच्या वर्षी मी काय करत असेल? ओके, सो आम्ही चाललो हंडी बघायला. हंडी खूप आहे. तो किती थरांची वाटते तुला तन्या हंडी?
दीदी मामी माणसं आहे, तू काय करते?
तुला किती किती थरांची हंडी वाटते सांग?
चार.
चार. बघूया आता चार आहे की पाच आहे ते. गाईज, तन्या म्हटली की पुरुषांनी लाल छत्री नसते घ्यायची, लगेच बाबा छत्री टाकून दिली.
आली मम्मी, आली फायनली. तन्या, तू पेस्ट्री हरलेस. तन्या मला पेस्ट्री देणार आहे. आम्ही ना गाई गाईज आम्ही ना काय केलेलं माहितीये का, मम्मी कोणता ड्रेस घालणार हे तन्याने फिक्स केलेलं होतं आणि मम्मी तो ड्रेस घालून आलीच नाहीये. ह्याच्यावरती आमची पैस ह्याच्यावरती आमची पैस लागलेली की मम्मी असा असा ड्रेस घालून येईल असं तन्याने सांगितलेलं, पण मम्मीने वेगळाच ड्रेस घालून आले, त्यामुळे तन्या पैस हरली आणि ती मला पेस्ट्री देणार आहे. मम्मी मम्मी तुझ्यामुळे मला पेस्ट्री मिळणार आहे.
इकडे कुणी फोडलं?
सरळ इग्नोर केलं ना मम्मीने मला.
मिळालं मला माहिती आहे ना दीदी, हे कुणी फोडलं नाही उत्तर.
आपल्याच लोकांनी, हे आपलीच हंडी आहे. घरी चाललोय, घरी जरा चहा पाणी घेतो आणि परत मग आम्ही हंडी बघायला बाहेर पडतो. गाईज पाऊस खूप आहे आणि तिकडे <laughs> गाईज पाऊस खूप आहे आणि आम्ही परत चाललोय दहीहंडी बघायला आणि तिकडून मग थोडं तिकडून मग आम्ही देवळात जाणार आहोत.
आम्ही आता जातोय हंडी बघायला.